बरं, पुण्यातली एक घटना पाहिली असेल तुम्ही की रंग ड्राईव्ह जे आहे ते उद्योगपतीच्या मुलानं दोन मुलांना चिरडलेलं आहे. त्याला
नाही, खूप म्हणजे बघितलं ते मी.
15 तासात जामीन झालाय. राजकीय
नाही, कसं शक्य आहे हेच मला, म्हणजे काही काही लोकांना महिने आणि महिने जेलमध्ये बसावं लागतंय आणि काही लोकांना 12-15 12 तासात जामीन मिळतोय, ते पण रविवारी.
कुठेतरी राजकीय हस्तक्षेप वाटतोय, एका आमदाराचा हस्तक्षेप जाणवतो.
नाही असेल, मी ते डिटेलमध्ये काय अजून बघितलं नाहीये, फक्त एक न्यूजवर मी बघितली ती चर्चा आणि मला आश्चर्य वाटलं खरं तर. तुम्हाला पण वाटलं असेल की एवढं कमी वेळात कसं काय जामीन, आणि ते दोन लोक बहुतेक गेली त्या ह्याच्यामध्ये जे टू व्हीलरवर होते.
दादा, सध्या तुम्ही आता नागरिकांचे प्रश्न जाणून घेत आहात, लोकांना पाण्याचा प्रश्न गंभीर आहे. प्रशासनाने याकडे लक्ष न दिल्यामुळे तुम्हाला या गोष्टी कराव्या लागतात आणि प्रशासनाच्या म्हणजे जी जबाबदारी ती प्रशासनाची
नाही, ते काय ते आता लोक सांगतील. इथं सगळ्या गावातून लोक इथं येत आहेत, भेटतायत, कारण काही गावांमध्ये तिथं प्रशासन असेल, नाही असं नाही, काही गावांमध्ये नसेल, पण तिथं प्रशासन असून पण लोक आपल्याकडे रोज येत आहेत, रोज मला फोन करतायत, इथं येत आहेत, मागतायत. मी तिथं गेल्यावर मला दिसतंय की तिथं पाणी कमी आहे किंवा नाहीच आहे. त्याच्यामुळे काय माणुसकीच्या नात्याने असं वाटतं की आपण केलं पाहिजे.
दादा, विधानसभा निवडणूक आहे आणि तुमची जास्त चर्चा होते, तुमचं आमदार म्हणून, भावी आमदार बारामतीचे म्हणून चर्चा सुरू झाली.
नाही, मी अजून तेवढा त्याच्यावर विचार केला नाहीये. विधानसभा अजून खूप लांब आहे, लोकसभा तर आत्ताच झाली, अजून लोकसभेचे रिझल्ट यायचे, त्याच्यामुळं लोक चर्चा करत असतील, पण बघू. मी आता म्हणजे फक्त सगळ्यांची कामं करतोय, जे काही प्रश्न आहे ते समजून घ्यायचा प्रयत्न करतोय. उद्याचा आपण बघू.